नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
सातपाटीत समुद्राची मोठी भरती, घरात शिरले पाणी, नागरिक हैराण. सातपाटी, तालुका पालघर. सातपाटी परिसरात मंगळवारी सकाळपासून समुद्राची मोठी भरती आल्यामुळे किनाऱ्यालगत असलेल्या घरांमध्ये पाणी शिरले. यामुळे स्थानिक नागरिकांमध्ये घबराटीचे वातावरण निर्माण झाले आहे. समुद्राच्या उंच लाटा किनाऱ्यावर आदळत असल्याने अनेक कुटुंबांचे घरगुती सामान, अन्नधान्य आणि विद्युत उपकरणांचे नुकसान झाले आहे. विशेषतः खालच्या भागात राहणाऱ्या नागरिकांना पाणी साचल्यामुळे मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागत आहे. स्थानिक प्रशासन आणि ग्रामपंचायत यांच्याकडून घटनास्थळी पाहणी करून तात्पुरते निचरा उपाय सुरू करण्यात आले आहेत. काही ठिकाणी सँडबॅग व तात्पुरती पंपिंग व्यवस्था करण्यात आली आहे. मात्र नागरिकांनी लवकरात लवकर कायमस्वरूपी उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. आपत्ती व्यवस्थापन विभागाने पुढील काही दिवस किनाऱ्यालगत राहणाऱ्या नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे. हवामान खात्याने देखील पुढील 24 ते 48 तास समुद्रात मोठ्या लाटा येण्याचा इशारा दिला आहे. 10पेक्षा अधिक घरांमध्ये पाणी शिरले. शाळकरी मुलांचे शैक्षणिक साहित्य खराब झाले आहे. दरवर्षी अशा भरतीमुळे आम्हाला त्रास सहन करावा लागतो. आता तरी प्रशासनाने कायमस्वरूपी बंधारे आणि संरक्षक उपाय करावेत, स्थानिक रहिवासी. वार्ताहर शुभम पाटील, सिनियर क्राईम रिपोर्टर, पालघर जिल्हा.